बंधुरात्मात्मनस्तस्य येनात्मैवात्मना जितः अनात्मनस्तु शत्रुत्वे वर्तैतात्मैव शत्रुवत्. तर मंडळी, भगवद्गीतेच्या सहाव्या अध्यायात भगवान श्रीकृष्ण म्हणतात, ज्याने स्वतःच्या मनाला जिंकले आहे ते मन त्याचा सर्वात चांगला मित्र आहे. पण जो मनाच्या आहारी गेला आहे त्याचे मनच त्याचा सर्वात मोठा शत्रू बनून जातो. नमस्कार, मी दिव्या पुन्हा एकदा तुमच्या भेटीला आले आहे, थेट विद्येचे माहेरघर असलेल्या ऑक्सफर्डवरून. आपल्या मनाचे श्लोकच्या पहिल्या भागाला तुम्ही जे अफाट प्रेम मला दिलं त्यावरून एक गोष्ट नक्की सिद्ध झाली की आजच्या या धावपळीच्या आणि तणावपूर्ण जगात आपल्या सर्वांना आतून एका भक्कम आध्यात्मिक आधाराची नितांत गरज आहे. तर पहिल्या भागात आपण मनाला आपले मित्र कसे बनवायचे ते पाहिले. पण मंडळी, घरून निघताना आपण गाडीची कितीही चांगली काळजी घेतली तरी बाहेर रस्त्यावर खाचखळगे असतातच ना. आयुष्याचेही तसेच आहे. कधी कुणी आपला अनपेक्षित अपमान करतं, कधी ज्यांच्यावर आपण सर्वाधिक विश्वास ठेवतो तीच माणसं दुरावतात, तर कधी माझ्याच वाट्याला हे दुःख का हा प्रश्न आपल्याला रात्र रात्र झोपूही देत नाही. तर अशा वेळी जर हे मन आपल्या नियंत्रणात नसेल तर ते आपल्यालाच आतून पोखरून टाकतं, आपल्याला निराश करतं. मग या मनाला खऱ्या अर्थाने पोलादी कसं बनवायचं? तर तीनशे पन्नास वर्षांपूर्वी राष्ट्रगुरू समर्थ रामदास स्वामींनी यावर जे माइंड मॅनेजमेंट दिलं आहे ते आज ऑक्सफर्ड आणि हार्वर्ड सारख्या विद्यापीठाच्या आधुनिक मानसशास्त्रालाही अचंबित करणारं आहे. चला तर मग आज आपण मनाच्या श्लोकातील असे ते सहा सुवर्ण मंत्र पाहूया जे केवळ ऐकायचेच नाहीत तर आजपासून आपल्या जगण्याचा एक भाग बनवायचे आहेत. हे श्लोक म्हणजे कोणत्याही संकटात शांत राहून तग धरण्याचं तुमचं सर्व्हायव्हल किट आहे. आजकाल आपला सर्वात मोठा प्रॉब्लेम काय आहे माहितीये? आपला इगो खूप नाजूक झालाय. कोणी आपल्याला चार चौघात एक वाईट शब्द जरी बोललं, कोणी सोशल मीडियावर एखादी निगेटिव्ह कमेंट केली किंवा आपल्या पाठीमागे कोणी काही बोलल्याचं आपल्याला समजलं की आपला पूर्ण दिवस नव्हे तर आठवडा खराब होतो. आपण रात्र रात्र विचार करत बसतो, तो मला असं का बोलला, त्याची हिंमतच कशी झाली. आणि या ओव्हर थिंकिंगच्या चक्रव्यूहात आपण स्वतःचीच शांती हिरावून घेतो. या मानसिक त्रासावर आणि अपमानावर समर्थ एक असा जबरदस्त मेंटल टफनेसचा डोस देतात जो कोणत्याही अँटी डिप्रेसंटपेक्षाही शक्तिशाली आहे. तर हा पूर्ण श्लोक लक्ष देऊन ऐका. मना श्रेष्ठ धारिष्ट जीवी धरावे, मना बोलणे नीच सोशीत जावे, स्वये सर्वदा नम्र वाचे वदावे, मना सर्व लोकांसी रे निववावे.
तर केवढा मोठा आणि जीवन बदलणारा धडा आहे हा. समर्थ म्हणतात, अरे मना, स्वतःमध्ये इतकं प्रचंड धारिष्ट म्हणजे हिंमत आणि संयमान की कोणीही तुझ्याशी नीच किंवा अपमानास्पद वाईट बोललं तरी ते तुला हसून पचवता आलं पाहिजे. तर मंडळी, इथे सोशीत जावे याचा अर्थ लाचारीने किंवा भेकडासारखं गप्प बसणं असा अजिबात नाही. याचा खरा अर्थ आहे तुमच्या मनशांतीचा रिमोट कंट्रोल दुसऱ्याच्या हातात न देणं. एखाद्याने चिखल उडवला म्हणून आपणही त्या चिखलात उतरायचं तर नाही. समर्थ पुढे काय म्हणतात पहा, स्वये सर्वदा नम्र वाचे वदावे. म्हणजे समोरचा कितीही खालच्या पातळीवर गेला तरी तरी तुम्ही तुमची पातळी सोडू नका. रस्त्यावर कचरा पडलेला असला तर आपण त्या कचऱ्याशी भांडत नाही बसत, आपण तो रस्ता ओलांडून शांतपणे पुढे जातो. तर अपमानाचेही तसेच आहे. समोरच्याला त्याच्या कर्माने किंवा रागाने उत्तर देण्यापेक्षा तुमच्या नम्रतेने आणि शांततेने त्याला उत्तर द्या. जेव्हा समोरचा तुम्हाला डिवचण्याचा प्रयत्न करतो आणि तुम्ही रिॲक्ट न करता शांत राहता तेव्हा तोच सर्वात मोठा विजय असतो. हीच ती खरी पॉवर ऑफ सायलेन्स आहे. आजकाल आपण प्रत्येक नात्यात एक अदृश्य हिशोब ठेवायला लागलोय. मी त्याला वेळ दिला, त्याने मला किती वेळ दिला, मी त्याच्या मदतीला गेलो होतो, तो माझ्या कठीण काळात आला का? तर मंडळी, जेव्हा प्रेमात आणि नात्यात व्यापार सुरू होतो ना, तिथे अपेक्षा वाढतात आणि जिथे अपेक्षा असतात तिथे दुःखाला आमंत्रण मिळतच. मग खरा निखळ आनंद कशात आहे? तर समर्थ रामदास स्वामी निसर्गाचा एक असा नियम सांगतात जो आपल्याला खऱ्या निस्वार्थ प्रेमाची व्याख्या शिकवतो. मना चंदनाचे परित्वा झिजावे, परी अंतरी सज्जनानी ववावे. मना संत आनंत शोधूनी पाहे, तरी अंतरी सर्वदा तोची आहे. तर तुम्ही कधी चंदनाचं झाड पाहिलंय? जी कुऱ्हाड त्या झाडावर घाव घालते, त्याला कापते, ते चंदन मात्र त्या कुऱ्हाडीलाही आपला सुगंधच देतं. तर चंदन हे नाही म्हणत की तू मला कापतोयस मग मी तुला सुवास का देऊ? तर समर्थ म्हणतात, माझ्या मना तू त्या चंदनासारखा हो. आयुष्यभर स्वतः झीज, स्वतः कष्ट कर, पण दुसऱ्यांच्या आयुष्यात सुगंध निर्माण कर. लोकांची तप्त, रागीट आणि दुःखी मन तुझ्या अस्तित्वाने तू शांत कर. जेव्हा तुम्ही बदल्यात काहीही अपेक्षा न ठेवता त्याला काय मिळेल याचा न विचार करता एखाद्याला मदत करताना, तेव्हा तुमच्या आत जी पॉझिटिव्हिटी, जी अथांग ऊर्जा निर्माण होते ती जगातील कोणत्याही संपत्तीपेक्षा मोठी असते. आणि श्लोकाच्या पुढच्या ओळीत समर्थांनी केवढं मोठं रहस्य उलगडलंय. ते म्हणतात, मना संत अनंत शोधूनी पाहे. तर जो व्यक्ती जगासाठी चंदनासारखा झिजतो त्याच्या अंतरी म्हणजेच आतमध्ये तो अनंत असा ईश्वर, तो देव सर्वदा वास करतो. तर ज्या दिवशी तुम्ही स्वतःच्या स्वार्थाच्या पलीकडे जाऊन जगासाठी चंदन बनाल ना, त्या दिवशी तुम्हाला देव शोधत हिंडावा लागणार नाही, तुमच्याच हृदयात प्रकट झालेला असेल.
तर आपल्या पिढीचा आजचा सर्वात मोठा आणि भयानक आजार कोणता आहे माहिती आहे? तो कॅन्सर किंवा डिप्रेशन नाही, तो आजार आहे लोक क्या कहेंगे. लोक काय म्हणतील? आपण आपलं संपूर्ण आयुष्य, आपली पूर्ण ऊर्जा या जगाला इम्प्रेस करण्यात घालवतोय. ऑफिसमध्ये बॉसला इम्प्रेस करा, लग्नात नातेवाईकांना खुश ठेवा, इंस्टाग्राम आणि फेसबुकवर लाईक्स आणि कमेंट्स मिळवा. पण मंडळी, एक कटू सत्य सांगू, तुम्ही स्वतःला जाळून जरी प्रकाश दिलात ना तरी हे लोक कधीच कायमचे खुश होत नाहीत. या पीपल प्लीजिंगच्या मानसिकतेवर समर्थ एक अशी सणसणीत चपराक लगावतात की आपली झोपच उडेल. रघुनायका विनवाया शिनावे, जना सारिखे व्यर्थ कावो सनावे, सदा सर्वदा नाम वाचे वसोदे, अहंता मनी पापिनी ते न सोदे. तर समर्थ अगदी सरळ विचारतात, अरे वेड्या, ज्यांचा स्वतःचा काही भरवसा नाही अशा या जगातील लोकांसाठी तू व्यर्थ का शिणत आहेस, म्हणजे थकत आहेस? तुम्ही आज यशस्वी झालात तर हेच लोक तुम्हाला डोक्यावर घेतील आणि उद्या तुम्ही पडलात किंवा हरलात तर हेच लोक तुमची निंदा करायला सर्वात पुढे असतील. म्हणूनच समर्थ सांगतात, जगाकडून सर्टिफिकेट मागणं बंद करा. तुम्हाला भक्ती करायचीच आहे ना, कोणाला खुश करायचंच आहे ना, तर तो एकच आहे, तुमचा ईश्वर, तो रघुनायक. त्याच्या विना इतरांसाठी केलेले कष्ट व्यर्थ आहेत. आणि श्लोकाच्या पुढच्या ओळीत समर्थांनी आपल्या इगोवर बोट ठेवलंय. ते म्हणतात, सदा सर्वदा नाम वाचे वसोदे, आणि अहंता म्हणजेच मीपणा, अहंकार मनात नसोदे. आपण लोकांसाठी का जगतो? कारण आपल्यात तो अहंकार असतो की मी किती चांगला आहे हे जगाने मान्य करावं. हा अहंकारच सर्व पापांचे आणि दुःखांचे मूळ आहे. तर ज्या दिवशी तुम्ही लोकांसाठी जगणं सोडून, लोकांकडून कौतुकाची अपेक्षा सोडून केवळ स्वतःच्या तत्वांसाठी आणि त्या ईश्वरासाठी जगू लागाल, त्या दिवशी तुमची ती पापी अहंता, ती भीती कायमची संपून जाईल. तर आजपासून एकच नियम, खुश करायचंय ना, मग फक्त स्वतःच्या विवेकाला आणि त्या परमेश्वराला खुश करा. हे जग आपोआप तुमच्या मागे धावेल. तर आपण लोकांची पर्वा करणं तर सोडून देऊ, पण स्वतःच्याच मनाचं काय करायचं? आजकाल आपल्या दुःखाचं आणि डिप्रेशनचं सर्वात मोठं कारण काय आहे माहिती आहे? माझ्या मनासारखं घडलं नाही, मी एवढी मेहनत केली तरी मला प्रमोशन का नाही मिळालं, मी त्याच्यावर एवढं प्रेम केलं तरी तो मला का सोडून गेला? जेव्हा अपेक्षा आणि वास्तव यात दरी निर्माण होते तेव्हा माणूस आतून तुटतो. या मानसिक आजारावर समर्थांनी तीनशे पन्नास वर्षांपूर्वी जे डायग्नोसिस केलंय ते ऐकून तुम्ही थक्क व्हाल.
नको रे मना द्रव्य ते पुढिलांचे, अति स्वार्थ बुद्धी नरे पाप साचे, घडे भोगने पाप ते कर्म खोटे, न होता मना सारिखे दुःख मोठे. तर शेवटच्या ओळीकडे नीट लक्ष द्या. न होता मनासारिखे दुःख मोठे. समर्थ थेट तुमच्या डोळ्यात बघून सांगतात, अरे माणसा, या जगात सर्वात मोठं दुःख कोणा कोणतं असेल? तर ते म्हणजे गोष्टी मनासारख्या न होणं. हेच तुझ्या सर्व दुःखांचं मूळ आहे. आणि हे का होतं? कारण श्लोकाच्या पहिल्या ओळीत समर्थ म्हणतात, नको रे मना द्रव्य ते पुढिलांचे. आपण सतत दुसऱ्याच्या ताटात काय आहे हे बघतो. सोशल मीडियावर दुसऱ्यांचे परफेक्ट फोटो बघून आपण आपली तुलना करतो आणि मग आपल्यात स्वार्थ बुद्धी वाढीस लागते. तर एक सत्य आजच स्वीकारून टाका, हे जग, हे ब्रह्मांड तुमच्या स्क्रिप्टनुसार चालत नाही. तुमच्या मनासारखं नेहमीच घडेल असं नाही. ज्या दिवशी तुम्ही हा अट्टहास सोडाल की माझ्याच मनासारखं घडलं पाहिजे आणि जे काही समोर वाढून ठेवलंय ते हसून स्वीकाराल, क्षणी तुमचं निम्म्याहून अधिक दुःख, तुमची अँझायटी तिथेच संपून जाईल. मग त्या ईश्वराशी कनेक्ट कसं व्हायचं? तर समर्थांनी आपल्याला एक अशी गुरुकिल्ली दिली आहे जी तुमची सर्व कुलूप उघडेल, ती म्हणजे नामस्मरण. सदा सर्वदा नाम वाचे वसोदे, अहंता मनी पापिनी ते न सोदे, मना पाप संकल्प सोडून द्यावा, मना सत्य तो सत्य वाचे वदावा. तर समर्थ कळकळीने आपल्याला सांगतात, माझ्या मना तुझ्या जिभेवर सतत त्या रामाचे, त्या ईश्वराचे नाव असू दे. असं का? कारण जिथे देवाचं नाव असतं तिथे मीपणा टिकूच शकत नाही आणि जिथे अहंकार नसतो तिथेच देव वास करतो. मंडळी, जेव्हा कधी मनात भीती वाटेल, अँझायटी येईल, डोकं ब्लँक होईल, तेव्हा फक्त डोळे मिटा आणि मनापासून म्हणा, श्रीराम जय राम जय जय राम. तर ही ऊर्जा तुम्हाला लगेच रिबूट करेल. आणि आता या व्हिडिओचा सर्वात महत्त्वाचा आणि अंतिम टप्पा. कधी कधी आयुष्यात अशी वेळ येते जेव्हा सर्व रस्ते बंद झाल्यासारखे वाटतात, आपलेच लोक साथ सोडतात, आपण आतून पूर्णपणे तुटतो आणि आपल्याला वाटतं माझं या जगात आता कोणीच राहिलं नाही. जर तुम्ही अशा या परिस्थितीत असाल, जर तुम्हाला आज एकटं वाटत असेल, तर समर्थांचा हा श्लोक डोळे मिटून ऐका. हे जगातील सर्वात मोठं असं आश्वासन आहे. सुखानंद आनंद कैवल्यदानी, नव्हे रे मना दुःख ते लेशमानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी, नुपेक्षी कदा राम भक्ताभिमानी. तर नुपेक्षी कदा रामदासाभिमानी याचा अर्थ समजतोय का तुम्हाला? समर्थ आपल्याला छातीठोकपणे स्टॅम्प पेपरवर लिहून दिल्यासारखे सांगतात की अरे तो माझा देव, तो राम कधीही त्याच्या भक्ताची उपेक्षा करणार नाही. तो तुम्हाला कधीच वाऱ्यावर, कधीच एकटा असा सोडणार नाही. ज्या देवाने हे संपूर्ण असं ब्रह्मांड निर्माण केलं आहे तो तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. त्याला तुमच्या भक्तीचा अभिमान आहे. मग तुम्ही एकटे कसे? ज्या दिवशी हे सत्य तुमच्या रक्तात भिणेल त्या दिवशी जगातील कोणतीही ताकद तुम्हाला हरवू शकणार नाही. तर हे मनाचे श्लोक ही केवळ वाचायची कविता नाही, तर ही संकटात तग धरण्याची ढाल आहे. जेव्हा अपमान होईल तेव्हा स्वतःला सांगा, मना बोलणे नीच सोशीत जावे. जेव्हा भीती वाटेल तेव्हा मोठ्याने गर्जना करा, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. तर आजपासून आपण सगळेच जण एक संकल्प करूया, हे श्लोक फक्त पुस्तकातच न ठेवता आपल्या आचरणात आणूया. यातला कोणता श्लोक तुम्हाला जास्त आवडला ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि जर या व्हिडिओने तुम्हाला थोडी जरी हिंमत, थोडीशी ताकद दिली असेल तर हा विचार थांबवू नका, तुमच्या माणसांपर्यंत नक्की पोहोचवा. जय जय रघुवीर समर्थ.